राज करते जिल्हा शल्य चिकित्सक सातारा याद्वारे सर्व सातारा जिल्ह्यातील जनतेला आवाहन करू इच्छितो की सध्या कोविडचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये थोडासा वाढत आहे सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की कोणीही घाबरून जाऊ नये कारण आपण कोविडमध्ये एक पहिली वेव असेल दुसरी असेल तिसरी असेल यामध्ये काम केलेलं आहे आणि याची सर्वांना प्रतिकारशक्ती पण आलेली आहे त्यासाठी आपण सर्वांना वॅक्सिनही पूर्वी दिलेलं होतं त्यामुळे सर्वप्रथम कोणीही घाबरून जाऊ नये फक्त सुरुवातीला हे सांगतो की जसं कोविडमध्ये आपण करत होतो की गर्दीच्या ठिकाणी टाळावं किंवा जर काही आजार असेल म्हणजे जसे की ताप आला दम लागला तर लगेच जवळच्या सरकारी रुग्णालयात जाऊन आपण तपासणी करून उपचार घ्यावेत कोणतेही अशी लक्षणं अंगावर काढू नयेत आत्ता आपल्या इथं एकच पेशंट ॲडमिट आहे सिव्हिल हॉस्पिटल येथे आणि एक सह्याद्री हॉस्पिटल कराड येथे ॲडमिट आहे तर कोविडच्या अनुषंगाने आपली सर्व तयारी आहे ऑक्सिजन असेल व्हेंटिलेटर असेल किंवा हाय फ्लोर नेझल ऑक्सिजन बायपॅप मशीन ही सर्व आमची तयारी आहे सिव्हिल हॉस्पिटल येथे आम्ही वीस बेडचा एक आय सी यू अतिदक्षता विभाग त्यासाठी आरक्षित केलेला आहे त्यामुळं आणि औषधांची पण सर्व उपलब्धता आहे आपल्याकडं आणि ज्या ज्यावेळी लागेल त्यावेळी सर्व औषधं आणखी उपलब्ध करून घेण्यात येतील त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नये फक्त नागरिकांचं हेच कर्तव्य आहे की कोविडमध्ये जसे आपण गर्दीत जात नव्हतो किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणे असेल किंवा हा हँडवॉशिंग असेल याचा सर्वांनी वापर करावा मास्क असेल ह्या सर्वांनी जर पाळलं तर आपण आपल्याला काही अडचण येणार नाही त्यामधील सह्याद्री हॉस्पिटलमधील पेशंट आहे तो चाळीस वर्षाचा आहे आणि तो, तो फक्त आयसोलेशनमध्ये आहे त्यांना काही ऑक्सिजन किंवा काही नाही एकदम चांगला आहे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जी महिला आहे तर ती सत्तर वर्षाची आहे आणि ती व्हेंटिलेटरवर हो आहे मग मी सुरुवातीला जे सांगितलं की सदर पेशंट एकदम सिरियस झाल्यानंतरच दवाखान्यात आला तर असं कोणी करू नये तर लक्षणं अंगावर न काढता जवळच्या दवाखान्यात जाऊन आपण उपचार तात्काळ सुरू करावे पूर्वी जो कोविड जो आपल्याकडे आलेला होता कोविड नाईन्टीन आता जे आहे लक्षणं जे आहे तशीच आहे काही व्हेरियंट आहे आता सध्या तरी लक्षणं तशीच आहेत ताप असेल दम लागणे असेल सर्दी असेल खोकला असेल हीच लक्षणं आहेत असा ह्या व्हेरियंटची अशी वेगळी काही लक्षणं आत्ता सध्या तरी नाही आहेत तर हे रुग्ण कुठून आहेत का महाराष्ट्रातले महाराष्ट्रातलेच आहेत सध्याचे Okay, you